ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला अर्जुन आणि सायली गुपचूप आश्रमात जाण्याची तयारी करत असतात. तेव्हा सायली पिवळ्या रंगाची साडी नेसून येते. उपासात्मक बोलून झाल्यानंतर अर्जुन तिला गडद रंगाचे साधे कपडे घालायला सांगतो, जेणेकरून लपून छपून आश्रमात जाता येईल. दुसरीकडे रविराज तन्वीला म्हणजेच प्रियाला सांगतो की तो पोलीस स्टेशनला गेला असताना त्याला अर्जुन सायली दिसले. अर्जुन साक्षीविरोधात पुरावे शोधत आहे असं तो तन्वीला सांगतो. विलासचा खून झाला तेव्हा साक्षी आश्रमात गेली होती हे अर्जुनला शोधायचे असते. रविराज असेही सांगतो की अर्जुन कोर्टाकडे परवानगी मागणार आहे की त्याला पुन्हा आश्रमात जायचे आहे, त्याला तिथे काहीतरी शोधायचे आहे. रविराजाचे बोलणं ऐकल्यानंतर नागराज आणि तन्वी काळजीत पडतात. नागराजला टेन्शन येतं की साक्षीने खून केला होता आणि प्रियाने तो खून होताना पाहिला हे आता अर्जुनला समजणार. मात्र प्रियाला भलतीच चिंता असते. प्रिया नागराजला म्हणते ती जेव्हा मधुभाऊंना सापडली होती तेव्हाच्या तिच्या बालपणीच्या वस्तू गाठोडं तिथे आश्रमात लपवलं आहे. सायली हीच खरी तन्वी असते. तिच्या गाठोड्यात सापडलेल्या वस्तू रविराजला दाखवून प्रिया त्यांच्या घरी तन्वी बनून वावरत असते. पण प्रियाचं गाठोडं अर्जुनच्या हाती लागलं तर तिचं पितळ उघड पडेल याची भीती तिला असते. प्रियाने ते गाठोडं आश्रमात एका फरशीखाली लपवल्याचं ऐकून नागराजच्या रागाचा पारा चढतो. तो तिला सांगतो की अर्जुनला आश्रमात जाण्यासाठी कोर्टाची परवानगी मिळायला अजून एक दिवस तरी जाईल, यापूर्वी तुला ते गाठोडं काढावं लागेल. त्या प्रिया ठरवते की ती आश्रमात लपून छपून जाईल आणि ते गाठोडं घेऊन येईल. नेमकं त्याच रात्री अर्जुन सायली आश्रमात जाणार असतात. प्रिया लपून आता आश्रमात शिरते. तिने एका फरशीखाली गाठोडं ठेवलेलं असतं. ती फरशी फोडण्याचा प्रयत्न करते पण तिचं गाठोडं तिथून गायब झालेलं असतं. ती आठवण्याचा प्रयत्न करते की नेमकं तिने गाठोडं कुठे लपवलं आहे. तेव्हा तिला आठवतं त्या फरशीखालून तिने गाठोडं काढून दुसरीकडे कुठेतरी लपवलं होतं. पण तिला नेमकं हे आठवत नाही तिने ते गाठोडं कुठे ठेवलं. ती ती त्रागा करून घेते तरीही तिला आठवत नाही की गाठोडं कुठं ठेवलंय. अर्जुन सायली देखील तिथे पोहोचतच असतात. त्यावेळी सायली विश्वास व्यक्त करते की त्याला आश्रमात नक्की सापडेल.
प्रियाला त्याच्या गाडीचा आवाज येतो आणि तिची घाबरगुंडी वळते. खिडकीतून ती त्यांना तिथे पाहते, त्यामुळे तिचा आणखी थरकाप उडतो. सायली अर्जुनला अडवते की पोलिसांनी बंदी आणलेली असताना असं आश्रमात शिरणं बेकायदेशीर आहे. पण अर्जुन तिला समजावतो, कारण त्याला खात्री असतं जर आज त्याने काही पुरावा शोधला नाही तर त्यांच्या आधी साक्षी किंवा महिपत काहीतरी पुरावा शोधतील. पुढील एपिसोडच्या प्रोमोनुसार पुढील एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळेल. ते ते दोघे शोधाशोध करत असताना तिथेच लपलेल्या प्रियाचा फोन व्हायब्रेट होतो. सायली अर्जुन दोघांना फोनचा आवाज हे अर्जुन सायली कोणाचा फोन वाजला हे शोधू लागतात. आता प्रिया त्यांच्या हाती लागते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.